बेलोरा येथील जिल्हा परिषद शाळेत लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राज पाटील, ॲडव्होकेट राज पाटील यांच्या संकल्पनेतून मुख्याध्यापक सर बसा इथं, कुठे गेले? इथं बसा, इथं. अलीकडे बसा. ॲडव्होकेट राज पाटील यांच्या संकल्पनेतून आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्याचं व वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात येत आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी प्रमुख या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट राज पाटील व लढा फाउंडेशनचे व ज्येष्ठ पत्रकार वास्तवचे उपसंपादक अशोकरावजी निपटे साहेब, तसेच एम डी एल न्यूजचे संपादक ओमप्रकाश साबळे, तसेच आपल्या शाळेतील मुख्याध्यापक चंद्रकांत गायकवाड साहेब सर, तसेच आपल्या दिंद्रुडचे ज्येष्ठ भानुदास अण्णा सोळंके, प्रकाश कांदे व तुम्ही सर्व इतर शिक्षक वृंद व विद्यार्थी मित्रांनो, आपण या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं वृक्षारोपण ठेवून आणि पाणी घालून त्याचा आपण प्रारंभ करणार आहोत. तर हे सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी प्रारंभ करावा. या एम डी एल एम डी एल आता तुम्ही हे सर बघते तो त्यांना काय केलं असतं. या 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 सर, सर या सगळे या सर या या बाबा. एम डी एल इकडे हो, इकडे या ना. ते आहेत किशोर भाई काढताय
याचा फोटो काढतो ना.
असं आहे का? लय मान्य आहे. सर आता आम्ही इथून निघालो होता बेलोऱ्याच्या शाळेतून, बेलोऱ्याच्या शाळेतून निघालो म्हणलं पंधरा मिनिट.
आणि तुम्हाला
पाठीमागून एक शाळेचं आलं पाहिजे.
आपल्या या लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे व या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट राज पाटील यांचं स्वागत या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सरांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. नाही, या ना, या ना सर्व. बसा रामकृष्ण.
घालू द्या, घालू द्या, घालू द्या. हाय आहे ना.
यानंतर ज्येष्ठ पत्रकार, वास्तवचे उपसंपादक आदरणीय अशोक अप्पा निपटे यांचं स्वागत गायकवाड सरांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. यानंतर या ठिकाणी एम डी एलचे संपादक ओमप्रकाश साबळे यांचं स्वागत शालेय समितीचे अध्यक्ष शेख साहेब हे करतील. फोटो घेऊ. यानंतर भानुदास अण्णा सोळंके यांचं स्वागत कोपले सर करतील.
यानंतर प्रकाश कांदे यांचं स्वागत कटारे सर करतील. चला सर.
लवकर लवकर उरका आता.
हम्म.
प्रस्तावना करा कार्यक्रमाची.
एक राहील, एक राहील. या ठिकाणी आपल्या बेलुरा गावचे ग्रामसेवक मुंडे सर यांचं स्वागत. हो. बरं, मी स्वतः करतो. नाही, हे करू दे, लक्ष्मण करे. या. येथील सर्वांचंच शब्द सुमनानं स्वागत. खरोखर या ठिकाणी आपल्या बेलुरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी मी फक्त आणि फक्त एकदाच सांगितलं त्यांना, सरांना सांगितलं, ॲडव्होकेट राज साहेबांना, की साहेब आपल्या बेलुरा गावामध्ये आपणही शालेय साहित्य वाटप केलं पाहिजे, वृक्षारोपण केलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं त्यांनी नुसतं म्हणल्याबरोबर त्यांनी यस म्हणलं आणि त्यांनी त्यांची तयारी केली आणि आज सकाळी सकाळी आठ वाजताच त्यांनी सांगितलं की आपण निघू. खरोखर आम्ही वडवणी तालुक्यामध्ये जवळपास अर्धा तालुका त्या ठिकाणी जवळपास वीस पंचवीस गावामध्ये शालेय साहित्य वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की आम्ही फक्त जिल्हा परिषद शाळेसाठीच घेतो, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये जे अनाथ लोक, अनाथ जे असतील, गोरगरिबाची, शेतकरी, मोलमजूर जी करणारी कुटुंब आहेत, त्या कुटुंबातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि त्या अनुषंगाने त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व सुविधा युक्त आहेत आणि आपणही त्यांना एक शालेय साहित्याच्या माध्यमातून आपण सहकार्य करत आहोत. महत्वाचं असं आहे की ह्या शाळा सर्व आज विद्यार्थ्यामुळे बंद पडायला लागल्या. खरोखर ते पुढे साहेब सांगणारच राज पाटील साहेब, आणि त्यासाठी या ठिकाणी आपण शाळेमध्ये शिक्षक वृंदांनीही जास्तीत जास्त लक्ष देऊन कसं विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन देता येईल आणि कशी यांची प्रगती होईल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
महत्वाचं म्हणजे आपण ज्या वेळेस काम करत असताना, आपण नोकरी करत असताना आपण शासनाची पगार घेतो आणि पगार घेत असताना आपण काम पाच तास जे आहे ते काम मनातून केलं पाहिजे. हा महत्वाचा विषय आहे. मी जास्त काही वेळ घेणार नाही आणि आज या ठिकाणी कार्यक्रमाला तुम्ही सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्व फपाळ परिवाराच्या वतीनं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. यानंतर या ठिकाणी वास्तवचे उपसंपादक अशोक आप्पा निपटे हे मार्गदर्शन करतील.
आजच्या बेलुरा येथील या कार्यक्रमाचे अध्यक्ष लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय गायकवाड सर, उपस्थित सोळंके अण्णा, शिक्षण समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर गावातले सर्व प्रतिष्ठित नागरिक, आमचे मित्र सहकारी संपादक बालासाहेब फपाळ सर, ग्रामसेवक साहेब, त्याचबरोबर शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी बंधू भगिनी, आज बेलुरा गावामध्ये या ठिकाणी आपण छोटेखानी हा कार्यक्रम शालेय साहित्य वाटपाचा ठेवलेला आहे. या भागामध्ये म्हणजे माजलगाव तालुक्यातील या भागामध्ये आपण पहिल्यांदाच आलेलो, परंतु लढा दुष्काळाशी फाउंडेशन मागील अनेक वर्षापासून सामाजिक सेवेमध्ये काम करतं. गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम आणि त्याचबरोबर झाडं लावण्याचं काम हे मागील अनेक वर्षापासून लढा दुष्काळाशी फाउंडेशन फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे काम सुरू आहे. हे जे तुम्हाला आता या ठिकाणी जे काही शालेय साहित्य देण्यात येणार आहे, हे शालेय साहित्य म्हणजे काय तुम्हाला पुरणार नाही, परंतु यातून एक प्रेरणा जावी आणि प्रत्येकाला काहीतरी शाळेविषयी करण्याची भूमिका त्याच्या मनामध्ये यावी, हा उद्देश आमचा आहे आणि म्हणून त्या उद्देशाने आम्ही इथं आलो. खरं तर शाळा, जिल्हा परिषद शाळा आता वरचेवर बंद होतील का काय अशी परिस्थिती झाली. इमारती काही शाळेला आहेत, काही शाळेला नाहीत आणि काही काही शाळेला इमारती चांगल्या आहेत पण तिथं विद्यार्थी संख्या नाही. त्याच्यामुळं विद्यार्थी संख्या ही कशामुळे नाही की इंग्लिश स्कूलकडं लेकरं टाकण्याची जी काय पालकांची भूमिका आहे ती आता वाढू लागली. परंतु जे पालक इंग्रजी शाळेमध्ये आपले विद्यार्थी टाकतात, तिथं खर्च करतात, त्यांच्यासाठी सर्व सोयी सुविधा पुरवतात आणि जे लेकरं जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकलेले त्यांच्यासाठी साधा एक घंट्याचा वेळ सुद्धा काढायला त्या पालकाला वेळ नाही. म्हणजे हा विरोधाभास आहे. इंग्रजी शाळेत टाकलेल्या विद्यार्थ्यासाठी पैसे खर्चून त्या शाळेमध्ये चकरा मारणारा पालक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यासाठी पैसे तर खर्चीनं लांबच, त्या शाळेमध्ये येऊन सुद्धा बघायला त्याला वेळ नाही. म्हणजे हा विरोधाभास कशामुळे? तिथं जाणारे लेकरं तर इथं जाणारे कोण? तर फुकट मिळते, कारण फुकट मिळणाऱ्या गोष्टीची किंमत ही सध्या राहिलेली नाही. त्याच्यामुळे पालकांनी आता कुठेतरी जागरूक राहणं गरजेचं आहे की शाळा कोणती बी असो तिथं शिक्षणच मिळतंय, ज्ञानच मिळतंय. खरं तर जिल्हा परिषद शाळेतले शिक्षक आता सध्याची जे शिक्षक मंडळी जे खूप परीक्षा देऊन पास होऊन चांगल्या चांगल्या परीक्षेतून आलेले आणि त्यांना शासनाचं वेळोवेळी फॉलोअप असतो. प्रत्येक गोष्टी तुमच्या ह्या विद्यार्थ्यांचं असं शिक्षण झालंच पाहिजे म्हणून ते धडपडीनं या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु गावकरी दुर्लक्ष करत असल्यामुळं या विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष होतं, त्यांना सोयीसुविधा योग्य पद्धतीने पुरत नाही. म्हणून माझं या निमित्तानं गावकऱ्यांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी एक साहित्य छोट्या ठिकाणी इथं द्यायला लागलो, तुम्ही सुद्धा शाळेसाठी काहीतरी करा. शाळेमधील ज्या गोष्टी उपलब्ध नाहीत मग त्यांना एखाद्या कॉम्प्युटरची गरज असेल. आता बरं झालं ग्रामसेवक साहेब आज इथं आहे. ग्रामपंचायतला निधी असतो शाळेसाठी, स्पेशल निधी सरकारचा. त्या निधीमधून तुम्हाला कॉम्प्युटर नसलं तर कॉम्प्युटर देता येतं. तुम्हाला एखाद्या शाळाचं काही दरवाजे, खिडक्या, शौचालय, सीसीटीव्ही जे काही तुम्हाला गरज आहे ते ग्रामपंचायत तुम्हाला देऊ शकतं, असे तरतूद सरकारने केलेली. आता तुमच्या गावातून काही ग्रामपंचायतीच्या मार्फत दिलंच असेल, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतात ते शाळेचे सर्व शिक्षक आणि शिक्षण समिती यांनी ते बसून ठरवायचं आणि ग्रामपंचायतीची त्याची मागणी करायची, ते ग्रामपंचायतनी दिलं पाहिजे. कारण ते आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काय देता येतं जास्तीत जास्त हे ग्रामपंचायतनी प्रयत्न करायला पाहिजेत. आणि गावकऱ्यांनी सुद्धा लोकवर्गणी म्हणा ज्या ज्या गोष्टीतून शक्य आहे त्या पद्धतीने शाळेला मदत करावी. इथं एक आनंद झाला की इमारत चांगली आहे, शिक्षक संख्या भरपूर आहे, पण विद्यार्थी संख्या कमी दिसायला लागली. त्याच्यामुळे पालकांनी अशा चांगल्या शाळेचा लाभ घेणं गरजेचं आहे. सर्व पालकांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त आपले विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत टाका. जिल्हा परिषद शाळेचं शिक्षणच आपल्यासाठी आपल्या विद्यार्थ्यासाठी महत्त्वाचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना प्रजा सध्या आता जे काही स्वातंत्र्य दिन आहे उद्या, स्वातंत्र्य दिनानिमित्त कालपासून ध्वजारोहण सुरू आहे. सर्व गावकऱ्यांना, सर्व शिक्षक बांधवांना, विद्यार्थी बांधवांना भारतीय स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आमचा आदर आतिथ्य केलं त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर लढा दुष्काळा दुष्काळाशी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळा बेलोरा या ठिकाणी आपण शालेय साहित्य वाटप व वृक्षारोपण या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व व्यासपीठावरील मान्यवर, गावचे ग्रामसेवक, शालेय समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, गावातील ज्येष्ठ नागरिक व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, खरं तर हा कार्यक्रम घेण्यामागे मागच्या अधिवेशनामध्ये शिंदे साहेबांनी अठरा हजार किंवा अठरा ते वीस हजार शाळा जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. याच्याकडे ना पालक गांभीर्याने पाहतायत ना शिक्षक गांभीर्याने पाहतायत. बीड जिल्ह्यात अगोदरच अतिरिक्त शिक्षकांची संख्या आहे. आता जर काही तीन हजार शाळा जवळजवळ जिल्ह्यातल्या बंद होतील, वीसच्या कमी विद्यापीठ संख्या असलेल्या शाळा बंद होणार आहेत. त्या बंद झाल्या तुम्हाला नक्कीच बाहेर जाऊन ड्युटी करावं लागणार आहे. याचं थोडंसं आत्मपरीक्षण सगळ्यांनीच करणं गरजेचं यासाठी आहे किंवा गुणवत्ता जर वाढली तर पालक बाहेर टाकणार नाहीत. पालकांनी विद्यार्थी जर ठेवले तर शिक्षक संख्या वाढायला तुम्हाला जवळ जवळ नोकरी करते, त्याचं समीकरण आहे. आणि जे गोरगरीब मोलमजूर करणारे असतील, शेतकरी असतील, कारण की ज्याच्या उत्पन्नाचं काही शाश्वत नाही असे लोक जे आहेत त्यांची मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकतात. या जर शाळा बंद पडल्या तर भविष्यात त्यांचं शिक्षणच आहे, म्हणजे हे जे उद्या उद्याची संपत्ती आणि राष्ट्राची भविष्य ज्यांच्या हातात आहे ते जर घडले नाही तर आपलं काही म्हणजे बाकीच्या गोष्टी जमा करून काय व्यर्थ असणार आहे. त्या अनुषंगाने फक्त मी एकच विनंती करणार आहे की गावोगावात इथले शिक्षक कसे आहेत मला माहित नाही, पण नव्वद टक्के शिक्षक लोक फक्त आपल्या कामापुरतं काम करायचं म्हणून नोकरी पुरती नोकरी करण्याचा ध्येय आता सगळ्याच क्षेत्रात चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. दहा टक्के शिक्षक वारे गुरुजी सरकारी एखादा शिक्षक एखादी बंद पडणाऱ्या वस्ती शाळेत जातो आणि तिथं अडीचशे तीनशे पटसंख्येवर नेतो आणि ती शाळा जागतिक दर्जाला पोहोचवतो. ह्याची किमया करण्याचा शिक्षक हातात आहे, कारण सगळ्यात जास्त विश्वास जर गावकरी ठेवत असेल शिक्षकावर ठेवत असतात. तुम्ही जर बोलले, ग्रामसभेत आले, तुमचे प्रश्न मांडले की आपल्या शाळेत ह्या ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टी सगळ्या गोष्टी गावकरी करत असतात. मला माहिती आहे सप्त्याला जसे पैसे जमा होतात तसे शाळेसाठी जमा करणारे मोरोडसारखे दहा लाख एका दिवसात जमा करणारे गाव पाहिजे. हे काम आम्ही ह्याच्यासाठीच करत असतो. या अनुषंगाने बैठकीत साहित्य वाटप हे काय दोन वह्या किंवा चार वह्या एका पेन यांचं काही करिअर घडणार नाही. पण आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर मोरोडसारख्या शाळेत प्रत्येक कॉम्प्युटर असेल, सीसीटीव्ही असेल, लागणाऱ्या सगळ्या भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना, बसायला बाकड्या असतील किंवा कॉम्प्युटराईज किंवा टॅब पण विद्यार्थी देण्यापर्यंत शाळा जात आहेत. ह्या जर गोष्टी करायच्या असतील आपल्याला तर त्यासाठी सगळ्यांचं एकत्र येऊन आपण कुठेतरी नियोजन केलं पाहिजे. ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत निधी जो आहे त्याच्यापेक्षा कमी पडणार निधी, जे पालक आज वीस तीस हजार पन्नास हजार एक लाखापर्यंत इंग्लिश स्कूलला पैसे देऊन विद्यार्थी शिकवतात. आता इथं पोद्दार आहे, पोद्दार फी मला माहिती पन्नास हजार जात नाही.
तर ते तुम्ही इथं जर आपल्या पालकावर एक एक दोन दोन हजार रुपये जर खर्च केले गावकऱ्यांनी, ही शाळा आपली एवढी हक्काची इमारत एवढी चांगली आहे. शिक्षक तुम्ही जर म्हणजे लक्ष दिलं तर शिक्षक पण शिक शिकवतात. या गोष्टी जर सगळ्यात समन्वय झाला तर ह्या बंद पडणाऱ्या शाळा भविष्यात बंद पडणार नाहीत. आणि आपण जर असं दुर्लक्ष करत बसलो की जाऊ दे आपलं तर नाही पडली, बाजूची पडली, आज तुमची विद्यार्थी संख्या आठवीपर्यंत असताना जर चाळीस पन्नास विद्यार्थी असतील तर म्हणजे काय देश घरघरच आहे पुढची भविष्यात. की माझ्या गावची चार शाळा बंद पडतात, मी तिगाव ग्रामपंचायत अंतर्गत सहा शाळा आहेत, त्याच्या चार शाळा बंद पडणार आहेत. कशामुळं? की आजूबाजूच्या खाजगी शाळा, मराठी माध्यम शाळा असतील, इंग्लिश स्कूल असतील, ते गाड्या आणतात, भरून येतात, पैसे कमी जास्त घेतात. पण याच्याकडे आपण पाहत असताना एक एक दोन दोन हजार रुपये जर जिल्हा परिषद खर्च केले तर आपण त्याच्यावर जास्त सुविधा आपण देऊ शकतो आणि ह्या शाळा त्याच्यापेक्षा चांगल्या टिकू शकतात. इथं गणवेश मोफत आहे, तुम्हाला पुस्तकं मोफत आहेत, ते सगळ्या गोष्टी मोफत आहेत. शाळा बंद करायची आणि तिथं विकतचं शिक्षण घ्यायचं आणि तिथं खरं तिथं शिक्षक कसे आहेत, ठीक आहे, खोलेश्वर सारख्या किंवा काही शाळा पोद्दार सारख्या याच्याकडे ब्रँडिंग असतं, याच्याकडे पैसे घेतात, खूप मोठे घेतात, तिथे असतील. पण बऱ्याच शाळा पाहतो की दहावी बारावी पास असलेले शिक्षक असतात, त्यांनाही काही शिकवतात ते कळत नाही, आपल्यालाही काही कळत नाही. पालकाला वाटतं की एबीसीडी येते, चार दोन वाक्य बोलतोय पोरं इंग्लिशमध्ये, खरंच हुशार झालं आहे. आणि नंतर पाच दहा वर्ष आपल्याकडे पैसे संपतात, अडचणीत येतो आणि आपण ज्यावेळेस मराठीमध्ये त्याला मराठी नीट येत नाही आणि इंग्लिशही नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या पालकांचं पाल्यांचं भविष्याचं नुकसान नाही केलं पाहिजे. आपण सर्वांनी जे आमच्यासाठी वेळ दिलात, आलात, आमच्या सगळ्या टीमचं आदर ते केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि आणखी दुसरी गोष्ट की झाडाकडून आपण शिकलं पाहिजे की हे झाड आता किती वर्षाचं आहे कसं आहे मला माहित नाही, ते फळाचं असेल बाबा चिंचचं झाड खूप जुनं आहे, बाबांना माहित असेल की काही झाडं शंभर शंभर दीडशे दीडशे वर्ष आहे, त्यांना कुणीतरी लावलेलं असतं किंवा आपोआप उगवलं असतं, पावसाचं पाणी पडतं त्याच्यावर ते वाढतं, वाढल्यानंतर फळं फुलं सावली ऑक्सिजन आयुष्यभर म्हणजे पन्नास शंभर दोनशे दीडशे वर्ष काही घेतं का आपल्याकडून काही? पुन्हा जीवाणूची संख्या तयार करून शेतीसाठी पोषक वातावरण तयार करतं, जे की म्हणजे सेंद्रिय शेतीसाठी कर्ब वाढवण्यासाठी महत्वाच्या गोष्टी असतात. ह्या गोष्टी आपण सगळी झाडं थोडंसं एक बांधाचं झाड दिसत तरी आपल्याला वाटतं नाही एक काकडी कापसाची जास्त लावावे, झाडं तोडतो आपण. आपण आज मला वाटतं इथे किती पाऊस पडला मला माहित नाही, पण आमच्या पट्ट्यामध्ये आजही परिस्थिती अशी आहे की पंधरा टक्के सुद्धा धरणात पाणी नाही. दोन तीन पावस पडलेत, पिकाची परिस्थिती पावसामुळे ठीक आहे, जिवंत दिसत आहेत, तर त्यांचे जे दोन तीन महिने पाऊस पडायला तसा पाऊस पडत नाही, त्याला सगळं आपण पर्यावरण नष्ट केलंय. बीड जिल्ह्यात तेहतीस टक्क्यापैकी तीन चार टक्के फक्त पर्यावरण आपण जे वन्य जीवन ठेवायला पाहिजे ते ठेवलंय. याची कुठेतरी भरपाई करण्यासाठी शासनाने काल कलेक्टर साहेबांनी मोठ्या प्रमाणात तीस लाख झाडं लावले, ते जगले जगणार किती हे सांगता येत नाही. असं सुधीर मुनगंटीवार वनमंत्री असताना त्यांनी तेहतीस कोटी वृक्ष लागवड, तेहतीस लाख झाडं सुद्धा सापडणार नाही. तर ही जबाबदारी आपण त्यांना काही गरज नाही. आज शेतकरी म्हणून आपल्याला किंवा आपण गावकरी आहे, आपल्याला जर पर्यावरण टिकवायचं असेल, आपल्याला पाणी प्यायला मिळायला पाहिजे चांगलं, किंवा जर वेळेत पाऊस पडून आपलं उत्पन्न वाढवायचं असेल तर झाडं लावून वाढवले पाहिजे, जगविले पाहिजेत, ही विनंती तुम्हाला करणार आहोत. आम्ही आता शाळेत प्रत्येक शाळेत जमल तेवढ्या, तुमच्या शाळेत जागा नाही किंवा खड्डे खोदले, झाडाच्या सावलीखाली झाडं वाढत नसतात, तर प्रत्येक शाळेत वीस तीस, जर ज्या शाळेत जेवढी जागा आहे तेवढे काही आमच्या वडून तालुक्यातल्या शाळेत तर आम्ही असं केलं की विद्यार्थ्यांना घरासमोर किती झाडं लावतोय तेवढी झाडं आम्ही आणून देणार. एका दिवशी त्या गावात हजार पाचशे झाडं ते जगवण्याची तुम्ही जे ज्यावेळेस गावकरी स्वतः लावतो आपण, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाची पुण्यतिथी असेल, या निमित्त झाडं भेट देतो. रक्तदान शिबिर केलं तिथं झाड भेट देतो. म्हणजे किमान अशी झाडं कसं आहे, आता ही एका दुसऱ्याची मोहीम नाही तरी सगळ्यांनी आपण जर पाच दहा वर्षे पुढे चालवली तर किमान आपला जो ऱ्हास झाला पर्यावरणाचा तो भरून काढता येईल. अधिक न बोलता मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
चला काय करा आता यानंतर.
पहिली
चला इथे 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 पैसे घ्यायचं आणि तिकडे लाईन थांबायचं.
आपापल्या जागी जाऊन बसा.
नाही, फोटो एकत्रच घेऊ सगळ्यांना.
एकत्र घेऊ बरं. हा, चला, चला, बस.
हा देऊन टाका, देऊन टाका.
इथे समोर उभा राहा. वही घेऊन इथं उभा राहा.
इकडे घ्या.
इकडे या. इथे या. इकडे या, इकडे तुम्ही इथे या.
घ्या, बसा जाऊन घ्या, बघा.
इथे सर्व सर्व उभा राहा. तिसरी तिसरी तिसरी
चला, धन्यवाद.
ए थांब, त्यांचा काढू द्या अगोदर.
चला चला
फोटो घे.
चला जाऊन बसा आता आपल्या जागेवर. तुम्ही त्यांनी घेतलेले बसा.
जागेवर आहे.
पटकन आपली जागा पकडा. कोण? चला या.
चल चल.
घेतले ना? चला या.
हा चला एकदा तिकडे बघा, थांबा.
राहते जाय. बाकीच्या सोबत आहे.
चला, बाकीच्या मुली या सगळ्या.
ओके.
ए धर ते पेन धर. हा, असं उभा राहा घेऊन वया घेऊन. वया दिली का? वया तिला.
दुसरी, दुसरी, तिसरी, चौथी मुलं.
चला आता हे झालं पहिलीचे विद्यार्थी. चला
पहिलीचे मुलं, पहिली दुसरी मुलं.
चला तिसरी.
चला.
चला तिसरी. चला समोर बघा सगळेजण. मुलांनो,
हा इकडे बघा, पुढे बघा, इकडे बघा, पुढे बघा.
समोर बघा रे, समोर बघा.
चला पटकन जागा चला.
इकडे बघा, तिकडे बघा.
समोर बघा रे. समोर बघा, समोर पहा.
झाड झाड सरळ करा.
ए, कोण राहिलं का आणखी बघा.
कोण राहिले का? घ्यायचं कोण राहिले का?
चला कुणाला राहिले का आता? नाही ना?
आता काय करा तुम्ही, थोडं थोडं पुढं सरका आणि तिकडं तोंड करा. पुढं पुढं सरका असं.
इथं उभं करू सगळे.
हा?
इथंच उभा करू.
वही दाखवा सगळेजण.
एवढं नाही, एवढं खाली घ्या, खाली.
खाली खाली.
तुमचा चेहरा दिसला पाहिजे, थोडं खाली घ्या.
हा, हे बा इकडे आहे का मी म्हणत लावू झाडे लावू झाडे लावू.